स्वागतम, आपका स्वागतम.
नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे. राजीव गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडद येथील वार्षिक स्नेहसंमेलनाचे आजचे तिसरे दिवस असून उच्च माध्यमिक शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष जी जी येवालकर, सचिव शिक्षण संस्था सोनेखारी वडद, तसेच उद्घाटक नोहरलाल चौधरी, उपसभापती पंचायत समिती आमगाव, तसेच दीपप्रज्वलक हिरालाल उईके, अध्यक्ष आदिवासी सेवा सहकारी संस्था सातगाव व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन उपसभापती नोहरलाल चौधरी यांनी केले असून यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
ती चार दिवसीय सांस्कृतिक सोहळ्याचं चार तारखेला विधिवत उद्घाटन झालेलं आहे आणि आज तिसरा दिवस, वार्षिक स्नेहसंमेलनाचा तिसरा दिवस आहे आणि आज इथे सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांचं आज सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. अशा प्रसंगी या उद्घाटन प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रतिमेच्या स्वरूपात उपस्थित या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्यामुळं आज स्त्री आणि आपले <clears throat> विद्यार्थिनी जोमानं आणि हक्कानं शाळेमध्ये येऊन ज्ञानार्जन करत आहेत, असे आमची आई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला सुद्धा मी त्रिवार अभिवादन करतो. आणि या देशासाठी, या समाजासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिले, रक्ताचे पाणी केले, असे सगळे राष्ट्रसंत महानुभाव यांना सुद्धा मी या कार्यक्रमाप्रसंगी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक माननीय जे जी येवलकर सर, सचिव शिक्षण संस्था सोनेखारी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला लाभलेले दीपप्रज्वलक माननीय हिरालालजी उईके, अध्यक्ष आदिवासी सेवा सहकारी सातगाव, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला दुसरे दीपप्रज्वलक लाभलेले डॉक्टर जयकृष्णजी रामडाले, माजी सभा उपसभापती पंचायत समिती आमगाव, त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमचे मार्गदर्शक माननीय श्री जियालालजी पंधरे, आमचे मोठे भाऊ, जिल्हा परिषद सदस्य आणि या संस्थेचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे कमलबापू भैकार आमचे मार्गदर्शक, माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद क्षेत्र अंजोरा, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे मोठे भाऊ ज्यांना ज्यांनी आज खूप मोलाच्या असा मार्गदर्शन केलेले आहे असे आमचे अनंतरामजी कोरे, सेवानिवृत्त कॅप्टन, भारतीय सेना भारत, त्याचप्रमाणे आमचे मोठे भाऊ आणि आमचे सहकारी प्रेमजी कोरे, भाजपा उपाध्यक्ष तालुका आमगाव, त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या या संस्थेच्या कोषाध्यक्ष माननीय मंजू मंजुषाताई दोनोडे, त्याचप्रमाणे या संस्थेच्या सदस्य हेमलताताई यावलकर, त्याचप्रमाणे कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेल्या ग्रामपंचायतच्या सदस्य ललिताताई भगत, त्याचप्रमाणे सुभाषजी गजबे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, शाळा समिती वडद, त्याचप्रमाणे लच्छूताई परियार सदस्य ग्रामपंचायत वडद आणि या कार्यक्रमामध्ये या मंचकावर उपस्थित ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालेलं आहे असे सर्व आदरणीय मन या शाळेतील प्राचार्य माननीय डुमरे सर, सर्व सहाय्यक शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आमचे मोठे बंधू, मीडियाचे प्रभारी आणि आमगाव तालुक्याचे शिवसेनाचे उपाध्यक्ष भोपचेजी आणि सर्व गावातील माझ्या आया बहिणी विद्यार्थी मित्रांनो.
होतात. ही शाळा खरंच आपण सर्वांनी मिळून तयार केलेली आहे. त्याआधी तुम्हाला आदरणीय कमलबाबू भाईकार यांनी एक खरंच चांगला असा संदेश दिलेला आहे की बा शिखर किती उंच असो, शिखर किती उंच असो पहाड, आपली चढण्याची तयारी असेल तर खरंच तो विद्यार्थी शिखर गाठू शकतो आणि शिक्षण शिकू शकतो. परिस्थिती कोणतीही आली, कोणत्याही परिस्थितीला घाबरायचे नाही आणि परिस्थितीला घाबरून चालणार नाही. समस्या येतात, शिक्षणामध्ये भरपूर समस्या येतात. वेळ भरपूर झालेला आहे म्हणून मी थोडक्यात आटोपत आहो. त्याचप्रमाणे आदरणीय आमचे जे डी रांगडाले साहेब यांनी एक जे बोललेले आहेत एकदम त्यांची गोष्ट बरोबर आहे. ह्या शिक्षण संस्थेची जेव्हा स्थापना करण्यात आली, खरंच ह्या गावातील कोणत्याही व्यक्तीने पक्षपात न करता जोमाने ह्या शाळा आपल्या गावात उभी राहायला पाहिजे. विरोध करणारे पाच असतात, परंतु आम्हाला पंचवीस लोकांची मदत मिळाली म्हणून ही शाळा शाळा आजही आठव्या वर्गापासून बाराव्या वर्गापर्यंत सुरू आहे. सर, या गावातून आम्हाला खरंच प्रत्येक व्यक्तींनी त्यावेळेस परिस्थिती अशी होती की सिमेंट कॉन्क्रीटचा जमाना नव्हता. लोकांनी आपल्या घरून कवेल फाटा दिला, शाळेची इमारत तयार करा म्हणा, येथपर्यंत मदत केलेला आहे. खरंच त्याबद्दल मी संपूर्ण वळदगावच्या लोकांचा मी खूप खूप अभिनंदन करतो विद्यालयाच्या वतीने.
त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांना मला एक महत्त्वाची सूचना आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना राजीव गांधी विद्यालय ग्रामीण भागामध्ये आहे, इथं शिक्षण कमी मिळेल अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवू नये. कारण की तुमच्या समोर नुकतेच दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या शाळेच्या दहाव्या वर्गापर्यंत शिकलेला विद्यार्थी लोकसेवा आयोग परीक्षा पास करून, आता मला वाटते तुम्ही काल परवा हजर होत्या, तुमच्या समोर त्या विद्यार्थ्याचा सत्कार झालेला आहे. म्हणून आपली शाळा कुठेतरी कमी नाही. म्हणून ग्रामीण भागामध्ये शाळा असेल तरी शिक्षणामध्ये कधी कमी जास्त होत असतो. आमच्याकडे सर्व प्रशिक्षित स्टाफ आहे आणि प्रशिक्षित शिक्षक नियुक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत आणि आपली शाळा जी आहे ते महाराष्ट्र लेवलवर हरित सेनेमध्ये जिल्ह्यामध्ये सॉरी गोंदिया जिल्ह्यामध्ये हरित सेनेमध्ये पहिल्या क्रमांकावर आलेली आहे. आणि आमच्या मुख्याध्यापकाचा भंडारा गोंदियाचे पालकमंत्री आदरणीय नाना पंचबुद्धे यांनी हरित सेनेचा पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. आपली शाळा कुठेच कमी नाही. ह्या आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तर प्रत्येक स्तरावर जाण्याकरता घाबरत नाही, कारण की आमच्या शिक्षकांचा पण त्यांच्याबरोबर चांगला योगदान आहे. त्याचप्रमाणे वर्ग अकरावी बारावीचे पण वर्ग सुरळीत चालत आहेत. आणि आता वेळ भरपूर झालेला आहे आणि शेवटला म्हणजे आता शेवटला भाषण तुम्हाला एक सर्व विद्यार्थ्यांना सूचित करतो आणि शुभेच्छा पण देतो, कारण की तुमचा आणखी उद्याचा कार्यक्रम उरलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सुरळीतपणे नाट्याचा कार्यक्रम असो, खेळाचा कार्यक्रम असो, कबड्डीचा कार्यक्रम असो, कुणाला यश मिळतो कुणाला न मिळतो, तर कोणत्याही विद्यार्थ्यांनी दिलगिरी व्यक्त करू नये. त्याला आज यश नाही मिळाला तर उद्या मिळेल अशी हिंमत घेऊन आपण काम करायचं. आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या आणि स्नेह संमेलनाच्या आपणाला सर्वांना शुभ शुभ खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी हा अध्यक्षीय भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.